आजी एक सांगा, आता सगळ्यांच्या शाळेच्या परीक्षा आलेल्या आहेत, पेरेंट्स पण टेन्शनमध्ये आहे, मुलं पण टेन्शनमध्ये आहे. असं काय आहे का करू शकतो ज्याच्याने दोघांचं टेन्शन कमी होईल? मुलांना अभ्यास झाला असून सुद्धा वाटतं की बाबा आपलं काहीतरी पूर्ण राहिलं नसणार. पेरेंट्स हात धुवून पाठी पडतात, अरे तुझ्याकडे वेळ आहे ना, टीव्ही काय बघत बसतो, अभ्यासाला बस, अभ्यासाला बस, अभ्यासाला बस, अभ्यासाचा रेटा पाठीमागे लावलाय. तो मूल खेळायला पण जात नाही कारण ते आई वडील पाठी पडतात, खेळ नंतर परीक्षा झाल्यानंतर मे महिन्यामध्ये तुला सुट्टीचा दिवस आहे तेव्हा कर. तर असं काय करू शकतो की मुलांना काय सांगू शकतो की बाबा तू अभ्यासासाठी आता तू हे प्रयत्न, हा एक मंत्र म्हण, जसा यांनी नवाजताईंनी सांगितलं की हा एक मंत्र म्हटला की तुम्ही विसरत नाही अभ्यास केलेला, असं काय आहे का जे तुम्ही याबद्दल सल्ला देऊ शकता?
सगळ्यात अगदी बेस्ट सांगू का तुम्हाला, गणपती स्तोत्र म्हणायचं आणि परीक्षेच्या वेळेला किंवा नेहमी रोज आहे ना अगदी वेळेवर गणपतीला जायचं. कारण गणपती काय करतो, तुम्ही चालला ना तुमचे जे कार्यसिद्धी होण्यासाठी गणपती तुमची रोज तिथं वाट बघत बसतो, पण वेळ चुकवायची नाही जायची आपण. तुम्ही म्हणणार मी 5 वाजता, म्हणजे 5 वाजता जायचे तिथं, सोडायचे नाही ते अजिबात. आणि काय नाही, अपयश नाही. गणपती म्हणजे विद्येची शेवटी देवता आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.